नमस्कार तुम्हा सर्वांना. तर अ, माझ्या फ्रेश डेली व्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर अ, माझं नाव सचिन आणि आत्ता मी आहे केरी गावामध्ये, जे उत्तर गोव्याच्या एकदम टोकावरती आहे आणि तिथून पुढे महाराष्ट्र सुरू होतो. तर आज मी जाणार आहे तेरेखोल नावाच्या एका फोर्टला, ज्याला अ, म्हणजे आधी ते मराठ्याचा होता, नंतर पोर्तुगीजांनी तो ताब्यात घेतला आणि तिथे त्यांनी संरक्षण अ, साठी एक अ, खूप म्हणजे जसं लाईट हाऊस वगैरे असतं त्या पद्धतीने त्यांनी तिथे ते अ, संरक्षणासाठी त्याचा वापर त्यांनी केला. तर अ, तेरेखोल जे गाव आहे ते गोव्यामध्येच, गो तो पा पार्ट जो आहे तो गोव्याचाच आहे, पण तो नदीच्या पलीकडे थोडासा एक छोटासा भाग आहे. अ, साधारण तुम्ही म्हणू शकता एक अ, दोन ते तीन किलोमीटरचा पट्टा. जे फेरीच्या पाठीमागे जे दिसतंय ना, तर ते पूर्ण तेरेखोल गाव आहे. तर तेरेखोल गाव ॲक्च्युली हे तिराखोल नावाच्या नदीवरती पडलेला तो अ, किल्ल्याचं नाव आहे तेरेखोल फोर्ट. आणि अ, इथे खूप कमी लोकं येतात, पण मोस्टली तुम्ही फॉरेनर्सला या इथे बघू शकता, कारण केरी गावातून आरंबोल फार जवळ आहे आणि आरंबोल, आश्वेम, मांद्रेम, शिवोलीम, मोरजीम, पेडणेम इकडे बरेच फॉरेनर राहत असल्यामुळे कायम इकडे त्यांचं येणं जाणं असतं. तर फेरीबोटमध्ये पण तुम्ही बघू शकताय काही लोकं तुम्हाला दिसत असतील. तर फेरी जी आहे ते पूर्णपणे फ्री आहे. जर बाईकवरून तुम्ही जात असाल तर बाईकलासुद्धा एक्स्ट्रा पैसे वगैरे द्यायची काही गरज नाही. साधारण एक पाच ते सहा मिनटामध्ये तुम्ही अ, ही ते तिराखोल जी नदी आहे ती क्रॉस करून तुम्ही पलीकडे तेरेखोल भागामध्ये तुम्ही जाऊ शकता. तर अ, आता सध्या वेळ झालेली आहे सकाळची साडे अकरा वाजताची आणि मला आता गोव्यामध्ये येऊन साधारण बावीस वर्ष झाली आणि बावीस वर्षामध्ये मी पहिल्यांदाच ह्या फेरीने मी तेरेखोल फोर्टला जातो आहे. केरीला मी भरपूरदा आलो आहे, पण कायम माझी इच्छा असायची की तेरेखोल एकदा तरी बघितलंच पाहिजे. अ, तर मग शेवटी आज तो योग जुळून आला. कधी कधी काय होतं, आपण जिथे राहतो त्याच्या अवतीभोवती पण बघण्यासारख्या भरपूर अ, चांगल्या अ, हे असतात, स्थळं असतात, पण अ, आजूबाजूच्या ज्या ठिकाणं आहेत एकतर त्याच्यासाठी वेळ मिळत नाही किंवा कधी कधी जवळ जे असतं त्याला आपण किंमत करत नाही त्याची. मग तसंच काहीतरी माझ्यासोबत झालं होतं. पण आज म्हणलं आपण जायचं म्हणजे जायचंच आणि मग शेवटी आम्ही आज जो आहे तो तेरेखोलला आम्ही चाललो आहे. तर हे बघू शकताय किती सुंदर पाणी आहे. पाणी खूप स्वच्छ आणि ब्ल्यू पाणी आहे, कारण समोरच अ, जे आहे ते बीच आहे, अ, आपलं अरेबियन सीचं केरी बीच. आणि अ, हे खूप अ, म्हणजे त्याला जोडल्यामुळे म्हणजे डायरेक्टली जी तिराखोलची नदी आहे ती समुद्रामध्ये अ, जाते. मग त्यामुळे पाण्याचं जे लेवल आहे, सॉल्टी वॉटर आहे, पण अ, पाणी खूप सुंदर आणि ब्ल्यू आहे. आणि इथे खूप कमी लोकवस्ती आहे या भागामध्ये, म्हणजे खूप कमी लोकवस्ती असल्यामुळे कचरा कचऱ्याचं प्रमाण खूपच कमी आहे. आणि ॲक्च्युली आता कसं असतं, जेव्हा ती आपल्या भारतामध्ये ही बोंब आहे की जेव्हा लोकवस्ती वाढते तेव्हा कचरा वाढतो, पण बाहेरच्या देशामध्ये जेव्हा मी फिरतो तेव्हा किती लोकवस्ती असू दे कचरा कुठेही दिसत नाही. शेवटी प्रश्न जो आहे तो सिविक सेन्सचा आहे, जो आपल्या भारतातल्या लोकांमध्ये ऐंशी टक्के लोकांमध्ये दिसत नाही आणि मला त्याची प्रचंड चीड आहे.
इवन कधी कधी डायरेक्टली मी लोकांना ओरडतो, कधी बाटल्या फेकतात किंवा कधी काहीतरी त्यांच्या गाडीतून जेव्हा फेकतात तेव्हा त्यांना मी ओरडतोसुद्धा आणि तेव्हा तीच आम्हाला मारायला धावतात किंवा शिव्या देतात. पण कुणालाही लाज वाटत नाही की आम्ही जे काय करतोय ते चुकीचं करतोय म्हणून. असो. तर फेरीबोटला आता फेरीबोट तुम्ही बघू शकता आता तिकडे तेरेखोल जे गाव आहे तर त्या गावाला पोचायला अजून एक मिनटं दीड मिनटं लागेल आणि तिथून मग आम्ही पुढे जे आहे ते तेरेखोलला जाऊ. तेरेखोल गुगल मॅपच्या हिशोबाने फेरीबोटपासून साधारण एक मला वाटते दोन एक किलोमीटर अंतरावरती असेल किंवा त्याच्यापेक्षा कमीच असेल. आणि बाजूला एक रेस्टॉरंटसुद्धा आहे, खूप चांगलं व्हेज नॉनव्हेजचं रेस्टॉरंट आहे. हे गुगलमध्ये मी सर्च केलं होतं. तर कदाचित आम्ही जेव्हा येऊ रिटर्न तेव्हा इथे जेवायला आम्ही थांबू. आणि बघू शकताय तुम्ही. तर आम्ही आता चाललो आहे तिकडे तेरेखोलकडे. तर तेरेखोलमध्ये तेरेखोल जो फोर्ट आहे तर त्या फोर्टच्या आतमध्ये एक चॅपलसुद्धा आहे आणि बाकीचा जो तेरेखोलचा जो किल्ल्याचा जो भाग आहे तर त्याला एक लक्झुरियस रिसॉर्टमध्ये त्यांनी कन्वर्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे बरेच फॉरेनर गेस्ट जे आहे ते इथे येऊन राहतात, ज्यांना खूप शांती हवी असते, सुंदर व्ह्यू हवा असतो, तर ती लोकं जी आहेत ती त्या रिसॉर्टमध्ये येऊन राहतात असं गुगलवरती मी बघितलं होतं. म्हणजे गुगलवरती सर्च केलं तेव्हा हे सगळं तिथे दाखवत होते. तर आता किती एक्झॅक्टली कसं आहे तिथे मध्ये, त्याची एंट्री फीस काय आहे, बाकीचं अजून काय काय तिथे असेल ते सगळं आता तिथे गेल्यावरतीच कळेल. कारण गुगलमध्ये जे आहे ते शंभर टक्के खरंच असतं असं नव्हे, पण नव्वद टक्के तरी खरं असतंच. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे, म्हणजे आता फेब्रुवारीचा महिना आत्ता जस्टच लागला आहे आणि बघू शकताय तुम्ही थोडंसं ड्राय वाटतंय. आता काजू करवंद वगैरे आता भरपूर दिसतील कोकणामध्ये, गोव्यामध्ये. आता सध्या ऑलरेडी काजूला जो आहे तो भरपूर बहर आला आहे आणि ह्या वर्षी विशेष म्हणजे आंब्याला सुद्धा खूप बहर आला, त्याच्यामुळे पूर्ण गोव्यामध्ये आंबे जे आहेत, मोहर जो आहे तो सगळीकडे दिसतो. इवन काही झाडांना ऑलरेडी आंबे लागलेले आहेत, कैऱ्या लागलेल्या आहेत सॉरी. आणि मानकुराद जो गोव्याचा अतिशय प्रतिष्ठित आणि अतिशय चविष्ट असा जो आंबा आहे तो ऑलरेडी बाजारामध्ये आला आहे. त्याची पहिली पेटी जी आहे ती सात हजार दोनशे रुपये काहीतरी भावानी गेली. तर तुम्ही विचार करू शकता की गोव्यामध्ये मानकुराद जो आंबा आहे तो किती लोकप्रिय आहे आणि ते किती त्याला म्हणजे आवडीने लोक खातात. मीही बऱ्या बऱ्याच वेळेस खाल्लो आहे, पण एकदम सुरुवातीला नव्हे, कारण सुरुवातीला ते मला परवडत नाही. तर साधारण थोडे दिवसानंतर म्हणजे पावसाळ्याच्या एक पंधरा वीस दिवस आधी मे महिन्यामध्ये वगैरे थोडं स्वस्त होतात, कारण पावसाळा सुरू होतो म्हणून. मग तेव्हा आम्ही खातो, मग त्यावेळेस ते पाचशे ते आठशे रुपये डझनच्या हिशोबाने मिळतात. आणि मग तेव्हा आम्ही ते मानकुराद जे हे आहेत आंबे जे आहेत ते आम्ही घेतो. तुम्ही गोव्याला कधी आलात आणि स्पेशली ह्या दिवसामध्ये तुम्ही आलात फेब्रुवारी ते मेपर्यंत, मेच्या एंडपर्यंत, तर मानकुरादचा जो आंबा आहे तो नक्कीच चाखा. आणि विशेष म्हणजे लोकल जर कोणी स्त्री किंवा पुरुष म्हणजे लोकल लोकं जर विकत असतील तरच त्यांच्याकडनं तुम्ही घ्या, कारण ते तुम्हाला मानकुराद जो आंबा आहे तो प्रॉपर आणि ओरिजिनलच देतील. बाकी जे दुसऱ्या राज्यातली लोकं आहेत त्यातली बरीचशी लोकं मानकुरादच्या नावाने कुठलाही आंबा खपवतात आणि नवीन लोकांना मानकुराद आंबा किंवा त्याची चव माहिती नसते आणि त्यामुळे मग काय होतं, ती लोक घेतात आणि त्यांना वाटतं हा ठीक आहे का, हापूसपेक्षा काय फार वेगळा नाही किंवा it's okay. पण ॲक्च्युअलमध्ये मानकुराद आंब्याची जी टेस्ट तुम्हाला जर नक्की चाखायची असेल तर कुठल्या तरी लोकल, म्हणजे मोस्टली तुम्ही मार्केटमध्ये म्हापसा, पणजी, मडगाव, वास्को कुठेही जाल तर तुम्हाला जे आपल्या गोव्या गोवेकर जे बाया आहेत, ज्या कष्टकरी महिला आहेत, त्या तुम्हाला तिथे मानकुराद आंबे घेऊन बसलेले हमखास दिसणार. तर तुम्ही त्यांच्याकडनंच विकत घ्या. आणि प्राईज वगैरे जे आहे ते ते सेम प्राईज असतं त्यांचं, म्हणजे तिथं बार्गेन वगैरे ते चालत नाही, कारण ते प्रॉपर मार्केट रेटच्या हिशोबानेच ते विकतात. मग त्याच्यामुळे तुम्हाला कसलीही अडचण किंवा फसव्या फसवेगिरीचा वगैरे काय प्रश्न येणार नाही. तर आला तर नक्की मानकुराद मँगो जो आहे तो नक्की चाखा. आणि उर्राक नावाचा एक प्रकार इथे मिळतो उन्हाळ्यामध्ये, तो पण नक्की ट्राय करा. तर उर्राक म्हणजे जे आहे ते काजूच्या फळापासून बनवलेली फेनीच्या आधीचं त्यांचं एक ते एक वेगळं असतं. म्हणजे फेनी आणि उर्राकला तुम्ही कम्पेअर नाही करू शकत, पण चव साधारण थोडी सिमिलर म्हणू शकता, पण उर्राक थोडी जास्त टेस्टी असते. तर तेही तुम्ही चाखू शकता, म्हणजे ट्राय करू शकता. तर आम्ही तेरेखोल फोर्टला पोहोचलो. आता ॲक्च्युली माझ्या डोक्यावरती मी ते Insta three sixty sorry D J आयचं मी ॲक्शन प्रो लावल्यामुळे क्लॅरिटी जी आहे ती अशी दिसते. बाईकच्या हेल्मेटवरती लावलेलं आहे. पार्किंग फ्री आहे आणि कदाचित आता एंट्री पण बघेन, एंट्री फ्री आहे की नाही. माझा फ्रेंड चालला आहे पुढे जस्ट चेक करायला. तर हे आहे तेरेखोल फोर्ट आणि त्याच्या आतमध्ये हे सेंट अँटनी चॅपल. तर चॅपल म्हणजे ॲक्च्युली जे छोटं चर्च असतं त्याला चॅपल म्हणतात आणि जी मोठी वास्तू असते त्याला चर्च म्हणतात. तर कायम लक्षात ठेवा, जे छोटंसं क्रॉस किंवा छोटी जर वास्तू असेल तर त्याला चॅपल म्हणतात. आणि छोटंसं रोडच्या शेजारी वगैरे जर एखादा क्रॉस वगैरे असेल किंवा कुठल्या तरी गल्लीमध्ये घराच्या समोर, तर त्याला क्रॉस असं म्हटलं जातं. तर तुम्ही बघू शकताय. तर तेरेखोल किल्ल्याचा भाग खूप चांगला आहे, पण त्याच्यामध्ये साधारण पंच्याहत्तर टक्के टक्के भागामध्ये तुम्ही जाऊ शकत नाही, म्हणजे परमिशन नाही आहे, कारण ते रिसॉर्ट आहे म्हणून. आणि दुसरं म्हणजे रूम्स वगैरे असल्यामुळे सगळे रूम्स वगैरे त्यांनी हेरिटेज प्रॉपर्टी बनवलेली आहे, रिसॉर्ट बनवलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त काही तिथे बघू शकलो नाही. फक्त चॅपलला भेट दिली आणि तिथून आम्ही परत आता चाललो आहे केरी गावामध्ये. मग केरी गावामधून आम्ही परत जाऊ. आम्ही थांबलो ॲक्च्युली मांद्रेम हॉटेलमध्ये आणि मग मांद्रेमच्या हॉटेलमध्ये थांबलो आहे, सॉरी. तर बघितलं, म्हणजे खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती की तेरेखोलला जाऊन तो फोर्ट बघूया, तर बघितलं, चांगला आहे एकदम. म्हणजे त्यांनी अजूनही व्यवस्थित मेंटेन वगैरे ठेवलेलं आहे आणि वन टाईम व्हिजिटसाठी बेस्ट आहे. आतमध्ये खूप सुंदर चॅपल आहे, फोटोग्राफी वगैरे त्यासाठी पैसे वगैरे काही लागत नाहीत त्याला. आणि जस्ट तुमचे तुमचं नाव, तुमचे आधार डिटेल आणि बाकीचं तुमचं मोबाईल नंबर वगैरे देऊन तुम्ही आतमध्ये प्रवेश करू शकता. आणि एक वन टाईमसाठी खूप चांगलं आहे. फोटो सेशन वगैरे करायचं असेल किंवा एक खूप जुनी आपल्या ऐतिहासिक काही व वारसांना व व स्थळांना जर भेट द्यायचं असेल तर त्यापैकी तेरेखोल जे आहे हे तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. तर म्हापशावरून साधारण तेहतीस किलोमीटर, तीस ते तेहतीस किलोमीटर अंतरावरती केरी गाव आहे. आणि केरी गावामधून तुम्हाला इकडे यायला फेरी क्रॉस करावी लागते आणि त्याच्यानंतर मग तुम्ही इथे पोहोचता तेरेखोल फोर्टला. आणि इथून जे आहे वेंगुर्ला साधारण मला वाटतं एकवीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि चेकपोस्ट आहे इथून जस्ट तेरेखोल, कारण तेरेखोलचा जो भाग आहे तो दोन ते तीन किलोमीटरचा अंतर आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र सुरू होतो. तर रोड जरी छोटा असला तरी इथेही चेकपोस्ट आहे. मग इथे दारू वगैरे जर तुम्ही घेऊन जात जात असाल तर चेक करतात, फाईन लावतात. तर त्यामुळे कधी चुकून जर इकडून तुम्ही जाणार असाल तर दारू वगैरे नका घेऊन जाऊ, कारण महाराष्ट्रामध्ये इथून जाताना सुद्धा चेकपोस्ट आहेच. तर आता परत एकदा कदाचित मी डेफिनेटली प्लॅन करेन, पण पावसाळ्यामध्ये, कारण पावसाळ्यामध्ये सगळं कसं सुंदर असतं, मग त्यावेळेस इथे सुद्धा प्रचंड सुंदर असेल, ह्याच्यामध्ये काही शंका नाही आहे. आणि इथून जे आहे मग आम्ही परत आता केरी आणि केरी गावामध्ये जत्रा सुरू आहे देवांची, तर मग तिथे थोडा वेळ थांबून मग तिथून पुढे आम्ही मांद्रेमला जाऊ. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला गोव्यामध्ये आणखीन काय काय बघायची इच्छा असेल तर ते मला ह्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मग मी तुम्हाला हे करू शकतो, तिथे जाऊन मी व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवू शकतो. मी प्रॉपर जसं ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, मी महाराष्ट्रीयन मुलगा आहे, लातूर जिल्ह्यातला, उदगीर माझं गाव, आणि गेल्या बावीस वर्षापासून मी गोव्यात राहतो पणजीमध्ये. आणि माझं जे काम आहे ते फुल टाईम ब्लॉगिंगच आहे, त्याच्यामुळे ऑलवेज मी ब्लॉगिंग कोलॅबरेशन वगैरे करत सगळीकडे फिरत असतो. तर तुम्हाला इंडियामध्ये पण मी इंडियामध्ये ऑल ओव्हर सगळीकडे फिरलो आहे, फक्त काश्मीरला गेलो नाही मी, बाकी सगळीकडे गेलो आहे. तर तुम्हालाही कधी लो बजेट ट्रिप वगैरे कशी करायची किंवा कसं जायचं हे जर तुम्हाला जर त्याच्याबद्दल माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला तुमचा नंबर द्या किंवा मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला परत त्याचे उत्तरं देऊ शकतो. कारण मला बऱ्यापैकी त्याचं नॉलेज आहे, म्हणजे मी हुशार आहे असं म्हणत नाही, पण मी फिरल्यामुळे मला त्याचं खूप नॉलेज आहे. आणि इवन इंडियाच्या बाहेर पण तुम्हाला विजाबद्दल वगैरे जर काही माहिती हवी असेल तर मला तुम्ही नक्की विचारू शकता, कारण मी बऱ्याच कंट्रीमध्ये जाऊन आलो आहे, ऑल ओव्हर एशियामध्ये. युरोप आणि अमेरिकेला आतापर्यंत कधी गेलो नाही, पण कधी ना कधीतरी जाईनच तिकडे सुद्धा मी, जर मला विजा मिळाला तर. पण विजाबद्दलच्या मला त्याचं भरपूर नॉलेज आहे, कारण मी आतापर्यंत कुठेही गेलो, Japan, Singapore, Thailand, Malaysia, Dubai, Georgia सगळीकडे, तर तिथे टर्की वगैरे, तर मी स्वतः विजा अप्लाय करून गेलेलो आहे, त्याच्यामुळे मला त्याचं पूर्ण नॉलेज आहे. तर त्याच्यामध्ये मी तुमचे पैसे वाचव वाचवण्यासाठी डेफिनेटली हेल्प करू शकतो. आणि कसं जायचं, कुठल्या एअरपोर्टवरून तुम्हाला स्वस्त फ्लाईट मिळेल, इमिग्रेशनचं कसं काय, किती लगेज, तिथून काय घेऊन येऊ शकता, स्पेशली तुम्ही जर ब्लॉगर वगैरे असाल तर मग त्या सगळ्या बाबतीमध्ये तुम्हाला अगदी प्रॉपर आणि म्हणजे शंभर टक्के तुम्हाला मी चांगलं तिथे तुम्हाला मी सांगू शकतो, इन्फॉर्मेशन देऊ शकतो की जेणेकरून तुम्हाला कुठला काही त्रास होणार नाही. तर आता आम्ही चाललो आहे परतीला. परतीला म्हणजे जस्ट आता रिटर्न चाललो आहे आम्ही. आणि इथे पण बरेच रोडची कामं वगैरे दिसतात. ॲक्च्युली गोव्यामध्ये सगळीकडे रोडची कामं झालेली आहेत आणि आता काही काही ठिकाणी छोट्या छोट्या गावामध्ये सुद्धा जे छोटे छोटे रोड होते तर त्याच्या बाजूला त्यांनी पाईपलाईन वगैरे सर्व टाकून रस्ते आता चांगले बनवायचा प्रयत्न करतायत आणि भरपूर ठिकाणी चांगले रस्ते झालेले आहेत. तर आता हे सगळं तुम्ही जे बघताय तर हे आहे तेरेखोल गावच हे आहे, जसं तुम्ही इथं पाहताय तसं. आणि खूप सुंदर आणि छोटंसं गाव आहे, पण खूप सुंदर गाव आहे. आणि इथे हिंदू आणि ख्रिश्चन दोन्ही धर्मातले लोक मला भरपूर दिसले इथे. शिवाय मंदिर पण दिसलं आणि चर्चही दिसलं. अतिशय सुंदर आणि एकदम छोटंसं गाव आहे, म्हणजे मस्तच आहे, मला आवडलं. आणि ह्यांना व्ह्यू काही जबरदस्त आहे बघा. एका साईडला आहे यांच्याकडे तेरेखोल नदी आणि दुसऱ्या साईडला अरेबियन सी. सगळं कसं अगदी सुंदर आणि स्वर्गासारखं आहे. I hope की पुढे पण हे गाव असंच असावं, नाहीतर कुठेतरी ब्रिज वगैरे बनवल्यानंतर इथे तीच बोंबाबोंब. कारण गोव्यामध्ये सध्या कन्स्ट्रक्शन जे आहे ते बेफाम वाढलेलं आहे. नको नको त्या ठिकाणी व्ह्यूच्या नावाखाली सगळा जंगलाचा ऱ्हास होतो इथे भरपूर. म्हणजे मलाही खूप वाईट वाटतं, मी महाराष्ट्रीयन आहे, मी गोवन नाही आहे, तरीसुद्धा मला खूप वाईट वाटतं. कारण गोव्यासारखी सुंदर जागा अशा पद्धतीने बिल्डर लोक आपल्या घशामध्ये घालून जे जे ज्या ज्या पद्धतीने त्यांनी सुरुवात केलेली आहे, सगळी जंगलतोड करून मोठमोठे टावर, विला, अपार्टमेंट आणि हे ते बनवण्यामध्ये, तर त्याच्याने खूप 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 म्हणजे जंगलाचं नुकसान होतं आहे. स्पेशली नॉर्थ गोव्यामध्ये याचं नुकसान खूप जास्त बघायला मिळतं. उत्तर साऊथ गोव्यामध्ये थोडं कमी आहे, पण नॉर्थ गोव्यामध्ये खूप जास्त आहे. पण आता ह्याच्यामध्ये काहीतरी नवीन कायदा वगैरे आला तर कदाचित थांबू शकतो, नाहीतर नाही. कारण माझं फक्त एकच म्हणणं आहे की गोव्याची लोकसंख्या साधारण चौदा लाख आहे, पण ज्या पद्धतीने चौदा पंधरा लाख असेल, पण ज्या पद्धतीने इथं कन्स्ट्रक्शन चालू आहे असं वाटतं जसं काही अजून एक चाळीस पन्नास लाख लोक इथे येऊन राहणार आहेत. इंटरनॅशनल स्कूल, मोठमोठे मॉल आणि हे ते, मला म्हणजे गोव्यातल्या लोकांना ह्याची काहीच गरज नाही. आणि ते कधी एवढे क्रेझी पण नाही आहेत कुठल्या तरी शॉपिंग मॉलसाठी किंवा टाउनशिपसाठी किंवा इंटरनॅशनल स्कूलसाठी. तर हे कुणासाठी बनते आणि का बनते ह्याची मला कल्पना नाही. प्रत्येक वेळेस मी व्हिडिओमध्ये मांडत पण असतो हे सगळ्या बाबी, पण नुसतं बोलून आणि पोस्ट करून काय फायदा नाही आहे. ॲक्च्युली ते लॉ यायला पाहिजे, एक एक कायदा यायला पाहिजे, म्हणजे लोकांवरती जरब बसेल आणि मग थोडंसं लोकांना अक्कल येईल आणि कदाचित थोडं जंगलांबद्दल आणि बाकीच्या गोष्टीबद्दल थोडं त्यांना नॉलेज येईल आणि त्याच्याबद्दल ते सिरियस होतील. कारण पुढच्या जनरेशनला अशा पद्धतीनं जर गोव्यामध्ये कन्स्ट्रक्शन होत राहिले जिकडे तिकडे, तर मला नाही वाटत की पुढे पुढच्या गोव्यातल्या लोकांच्या पुढच्या जनरेशनला काही उरेल. म्हणजे एवढं तुम्हाला तुम्ही समजू शकता की मी एवढं सगळं बोलतोय म्हणजे किती इथे काय काय होत असेल कन्स्ट्रक्शनमध्ये. असो, तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला फॉलो करा आणि शेअर पण करा जर तुम्हाला आवडलं तर. आणि गोव्याबद्दल पण ए टू झेड काही माहिती तुम्हाला हवी असेल तर मला नक्की सांगा. तर आता हे रेस्टॉरंट आलेलं आहे, इथे जेवायला वगैरे आहे का आम्ही पाहतो, असेल तर ठीक आहे, नसेल तर मग केरी गावामध्ये जेवण करून मग आम्ही आमच्या हॉटेलला परत जाऊ. तर धन्यवाद माझ्या ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जय महाराष्ट्र.